Majha Solapur news channel.
रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सौ सविता ढेरे यांच्या माझे एक ऐक देवा या पुस्तकाच्या प्रकाशनाचा सोहळा इरण्णा उपलब्ध कार्यालय, सात रस्ता, सोलापूर येथे संपन्न झाला. सोहळ्याला दीपप्रज्वलनाने व श्री रामचंद्र बुवा भिडे यांच्या श्रवणीय कीर्तनाने सुरुवात केल्याने भव्य सभागृहाचे वातावरण अधिकच प्रसन्न झालं होतं. कोणीही दंग होईल इतकं उत्कृष्ट कीर्तन झालं. कीर्तनात वातावरणाला अनुकूल अशी वेगवेगळ्या रागातील गायकी ऐकायला मिळाली. सोलापूर जवळील अरण या गावचे संत सावता माळी यांचं छान आख्यान ऐकायला मिळालं. कार्यक्रमाला डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी व कौटुंबिक स्नेही त्यांचे वैद्यकीय क्षेत्रातील सहकारी doctor Mehta, doctor Ajit Kulkarni, doctor Mathpati, सोलापुरातील नामांकित शाळांतील शिक्षक वर्ग, माननीय टीचर सौ पुष्पा नायर, श्रीमती समानाज, सौ Kolekar, Shri Roger Brockhurst sir, Shri Yemul sir व लेखिका सौ रेणुका बुधारम आदी मान्यवर उपस्थित होते.
सुखावले चराचर आली पावसाची सर, सुखावले चराचर आली पावसाची सर, सुखावले चराचर. आसुसली धरती, आसुसली धरती, मान द्यावा वरुणाने वर, द्यावा वरुणाने वर, द्यावा वरुणाने आली पावसाची.
या मान्यवरांचे लिटिल फ्लॉवर कॉन्व्हेंट स्कूलच्या माजी विद्यार्थी मित्रवर्गाकडून केलेले आदर सत्कार, पुस्तक विमोचन सोहळा आणि आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या अभिप्रायांनी वातावरण एकदम भारून गेले. गायक सौ सुषमा गोखले, श्री मंदार गोखले व श्री शिरीष जोशी यांच्या मधुर आवाजातील भिन्न भिन्न चालीतील सविताताईंच्या कविता ऐकण्याचा उत्तम योग आला. सूत्रसंचालन सौ मृणाल देशपांडे यांनी केले. विशेषतः तर घेते मी नाव या कवितेच्या सौ दीपा ढेरे यांनी केलेल्या हृदयस्पर्शी वाचनाने मोठी दाद मिळवली. शहराच्या अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी असलेले सभागृह अत्यंत दिमाखाने नटवलेले होते. सर्व व्यवस्था चोख ठेवण्यात आली होती. स्नेहभोजनाचा मेनू दर्जेदार व रुचकर होता. एकूणच पावित्र्याने आणि अतुलनीय मातृभक्तीने भारलेल्या आध्यात्मिक आणि पारमार्थिक वातावरणात सोहळा संपन्न झाला. आपले गुरुवर्य आणि आपला मित्रवर्ग हा किती स्नेहपूर्ण असू शकतो आणि जीवनाला किती अर्थपूर्ण करू शकतो याचाही एक उत्तम प्रत्यय आला. परमेश्वर सर्वांच्या कुटुंब व परिवाराचे भले करो. सर्वजण यशवंत, जयवंत, कीर्तिवंत होवोत. सर्वांची भरभराट होवो. आयुष्यभर मनासारख्या अनुकूल अशा अपेक्षित घटना घडत राहोत आणि मुख्य म्हणजे सर्वांना दीर्घायुरारोग्य लाभो ही परमेश्वर चरणी प्रार्थना.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.